आव्हान देण्याचा प्रश्नच नाही साहेब. आम्ही तर एवढं सांगतो की त्यांनी एखादा इंग्लिशचा पेपर वाकू वाचून दाखव सर्वसामान्य जनतेसोबत, आम्ही सर्व त्यांच्याशी पाठीशी चालणार आहोत. त्यांना त्यांना इंग्रजीचा एक पेपर वाचता येत नाही,
और बीस बरस खराब करे ना उन्होंने. बीस साल रहे, बीस साल. कितने साल रहे? हाँ, हम क्या करें? हिंदू मुस्लिम, मंदिर मस्जिद, हाँ जिस करे, दूसरा क्या करे? पांच मुसलमानों को मिटाते थे, गाली देते थे, इससे ज्यादा क्या करे बोलो मेरे को? आप करेंगे दूसरा कुछ काम? कुछ नहीं करेंगे.
ये बीस साल.
बीस साल रहे, बीस साल, कितना कीमती समय खराब हुआ औरंगाबाद वालों का. हम क्या करें? कभी आवाज उठाए पार्लियामेंट?
ते दिल्लीमध्ये जाऊन काय करणार, काय करणार? आमचा सर्वांचा प्रश्न आहे की खासदार कसा असावा. आम सर्वसामान्य जनतेचा प्रश्न जे आहे तर ते दिदी दिल्ली दरबारी केंद्र सरकारमध्ये त्यांनी जे आहे तर मांडावे, पण यांना स्वतःच काय येत नाही. यांना इंग्लिशचा सोडा हिंदी येत नाही, पार्लमेंटमध्ये दोन भाषा चालतात, तर ते तिथं जाऊन करणार काय? आमचा प्रश्न आहे. कारण की सर्व जनता ही सुधरून झालेली आहे, सर्व जनताला माहीत आहे की कोण काम करणार आहे, कोण मुद्दे मांडणार आहे. सर्व जनता खासदार इम्तियाज जलील यांच्या पाठीशी आहे आणि खंबीरपणे आहे. हा सर्व समाज, सर्व लोक जे आहेत, हा इम्तियाज जलील यांचा इलेक्शन नाही, हा आमच्या सर्वांचा, गोरगरिबांचा, दिल दुबळ्यांचा, सर्वांचा जे आहे तर इलेक्शन आहे. इलेक्शन हा खासदार इम्तियाज जलील साहेबांचा आणि सर्वसामान्य जनतेचा आहे, आमचं असं सांगणं आहे.
तुमचं नाव काय आणि तुम्ही याच मतदारसंघातले आहात का?
हो, मी सय्यद निसार खादरी आहे. मी प्रियदर्शिनी इंदिरानगर येथील रहिवासी असून आमचे सर्व जे आहेत इथं जे आहेत आलेले लोक आहेत, आमच्या सोबतीला जे खांद्याला खांदे लावून लोक काम करणारे लोक आहेत, माझे बंधू आहेत, सर्व इंदिरानगर, काबरानगर, गारखेडा, शंभूनगर येथील लोक असून लोक आहे.
काय सांगाल, इम्तियाज जलील आज अर्ज दाखल करणार आहेत.
खासदार इम्तियाज जलील साहेबासोबत जे आहेत पूर्ण औरंगाबाद येथील जनता, सर्वसामान्य जनता, तमाम दलित, पीडित, तमाम मायनॉरिटीज, हिंदू बांधव, मराठी बांधव सर्व जे आहेत आज पूर्ण जल्लोषात, पूर्ण ताकदीने खासदार इम्तियाज जलील यांच्या पाठीशी आहेत. ते सर्व मिळून जे आहेत आता इथं जे आहेत खासदार इम्तियाज जलील यांचं फॉर्म नॉमिनेशन इथं भरणार आहेत. त्यानिमित्तानं आम्ही सर्व प्रियदर्शिनी इंदिरानगर, काबरानगर, शंभूनगर येथील ग्रुप जे आहेत वेगवेगळ्या जाती धर्माचे, वेगवेगळ्या पंथाचे असून आम्ही सर्व त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि इथं त्यांच्या पाठीशी उभे राहून एकनिष्ठ राहून त्यांच्या ताकद वाढवणार आहेत आणि त्यांना पूर्ण बहुमताने इथं निवडून आणणार आहेत.
इम्तियाज जलील यांना कोणाचं आव्हान असणार आहे या निवडणुकीमध्ये, काय वाटतं तुम्हाला?
खासदार इम्तियाज जलील साहेबांना कोणाचंच आव्हान नाही. ते जे हा इलेक्शन असा आहे की सर्वसामान्य जनतेचा इलेक्शन आहे. हा इलेक्शन खासदार इम्तियाज जलील साहेबांचा आहेच नाही, आमचं तर असं म्हणणं आहे. हा सर्वसामान्य जनतेचा आहे, कारण की त्यांनी ज्या संसदमध्ये जे आहे तर सर्वसामान्याचा आवाज बुलंद केलेला आहे. पाणी संदर्भात त्यांनी जे आहे तर खासदार इम्तियाज जलील साहेबांनी पार्लमेंटमध्ये आपले जे औरंगाबाद शहरासाठी सत्ताधाऱ्यांनी वीस वर्षात कधी आम्हाला पाणी प पोहोचवलेलं नाही, त्याच्या विरोधात जे तर खासदार इम्तियाज जलील साहेबांनी तिथं आपलं म्हणणं मांडलेलं आहे. त्यानिमित्तानं जे केंद्र सरकारची स्कीम आहे ते सामान्यपर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की जी घरकुल योजना आहे, एकावन्न हजार जी आहे तर महानगरपालिकेतर्फे एकावन्न हजार घर या अर्ज आलेले होते, परंतु ह्या गव्हर्मेंटनी, मोदी गव्हर्मेंटनी हे जे आहे तर औरंगाबाद येथील पूर्ण कोलॅप्स झाला होता. इथं यांचा डी पी आर नव्हता, काय नव्हता. खासदार इम्तियाज जलील साहेबांनी सर्व जाती धर्मातील लोकांचे, दुन दीन दुबळ्यांचे यांचे प्रश्न मार्गी लावले. त्यांनी जे आहे तर इथले जिल्हा कलेक्टर असो, डिव्हिजनल कमिशनर असो, याला दिल्ली दरबारी त्यांनी नेलं आणि जे मार्च दोन हजार ब तेवीस रोजी जी संपलेली स्कीम होती त्यांनी जे पुन्हा चालू केली, त्यानिमित्ताने आज कमीत कमी अकरा हजार घर निर्माण निर्माण जे आहे तर चालू झालेले आहेत आणि बाकीचे जे आहेत तीस ते चाळीस हजार घर सर्वसामान्यांना इथं गोरगरिबांना भेटणार आहेत.
मागच्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीनं विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीने विकास झाला असं वाटतं का तुम्हाला?
पूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीनं ज व्हायला पाहिजे होता तसं तर काही झालेलं नाही, परंतु खास करून औरंगाबाद या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये खासदार इम्तियाज जलील साहेबांना तीन वर्ष निधी भेटला आहे. तीन वर्ष निधी भेटल्या अंतर्गत त्यांनी जे आहे तर पूर्ण ग्रामीण शहर जितकं होईना म्हणतात ना फुल नाही फुलाची पाकळी, त्यानिमित्ताने त्यांनी जेवढं होस होतं तेवढं पूर्ण करून दाखवलेलं आहे. अजून खरं म्हणजे सर्वसामान्यांची जनतेचे जे आहे तर त्यांनी प्रश्न उचललेला आहे. त्यांनी स्वतः आरोग्य विभागासाठी जे आहे तर हायकोर्टामध्ये जे आहे तर पी I L दाखल केली. हे महाराष्ट्रातील नाही तर हे देशातील पहिला खासदार असा आहे की त्यांनी सर्वसामान्य जनतेचा प्रश्न जे आहे तर दिल्ली पार्लमेंटमध्ये उचलून हायकोर्टमध्ये यांना नेलं आणि आरोग्य विभागाचे कमीत कमी दोन ते अडीच हजार इथं पदं भरण्यात आलेली आहे. आणि आरोग्य विभागाविषयी जे आहे तर अजून चारशे बेडचं हॉस्पिटल जालना रोड येथे जे आहे तर गोपीनाथ मुंडे साहेबांना जे स्मारकासाठी होतं तर खासदार इम्तियाज जलील साहेबांनी सांगितलं की स्मारक स्मारकासाठी नाही, ते गोरगरीब गरीब आणि दीन दुबळ्यांसाठी जे आहे तर तिथं हॉस्पिटल द्यायला पाहिजे. तर ते हॉस्पिटल झालं तरी त्यांचा मोठेपणा आहे की त्यांनी खासदार इम्तियाज जलील साहेबांनी पंकजाताई मुंडे व सेंट्रल गव्हर्नमेंट यांना पत्र पाठवून सांगितलं की आम्ही स्मारकाचा विरोध करत होतो पण गोपीनाथ मुंडे साहेबांचा नाही, तर त्यांना जे आहे तर गोपीनाथ मुंडे साहेबांचं नाव द्यावं म्हणून यांनी जे आहे तर सर्वसामान्य जनतेला व सर्व हिंदू, मराठी, मुस्लिम सर्व बांधवांना जे आहे तर सोबत घेण्याचं काम इथं केलेलं आहे.
और बीस बरस खराब करे ना उन्होंने, बीस साल रहे, बीस साल कितने साल रहे? हाँ, क्या करे? हिंदू मुस्लिम, मंदिर मस्जिद, हाँ जिस करे, दूसरा क्या करे? पांच मुसलमानों को बिठाते थे, गाली देते थे, इससे ज्यादा क्या करे? बोलो मेरे को, आप करेंगे दूसरा कुछ काम? कुछ नहीं करे.
ये बीस साल
बीस साल रहे, बीस साल कितना कीमती समय खराब हुआ औरंगाबाद वालों का. और क्या करे? कभी आवाज उठाए पार्लियामेंट? नहीं.
यही एक आदमी ऐसा है जो मुसलसल बोलता और गरीबों के वास्ते बोलता, सबके लिए बोलता. और ये पूरे गरीब दुबले दलित भाई सब पूरे हमारे समाज के जितने भी लोग हैं सब पूरा उसको सपोर्ट कर रहे हैं और करेंगे. और ये समझ के चलो कि भरपूर अक्सर से आ गए इम्तियाज जलील, आ गए चुन के. नहीं नहीं, वो देखिए साहब, वो समय अलग था, ये समय अलग है.
चुन के तो चार हजार तो इस
क्या समझ में आपके? बहुत बड़ा ज़मीन आसमान का फ़र्क है, बहुत बड़ा फ़र्क है. जो वोट गिरते थे ना इनको, वो भी नहीं गिरेंगे. आप स्टेज पे खड़े रहकर देश का बड़ा आदमी मुसलमानों को गद्दार बोलता, हाँ क्या क्या बोलता वो, रोहिंग्या ही बोलते आप. क्या वोट देंगे ये लोगों? कैसा वोट देना?
लेकिन जो चुनाव है विकास के मुद्दे पे होना चाहिए, ऐसा नहीं लगता?
कहाँ है विकास? कौन करा विकास? दस साल थे रहे मोदी, तो क्या विकास हुआ आपके? कुछ भी विकास नहीं हुआ. जो विकास पहले हुआ था वो ही हुआ, और जो कुछ उनके दौर का था इन्हें सब बेच डाला. जो कुछ उनके दौर का था वो सब बेच डाला. आप क्या बेचते करा बाकी?
बीस साल में यहाँ पर जो है, बीस साल में जो भी एमपी थे यहाँ पे इससे पहले के, उन्होंने जो है तो औरंगाबाद जो है पूरे एशिया के अंदर फास्टेस्ट डेवलप डेवलप की जो है तो सिटी कहलाई जाती थी.
हाँ?
बीस साल इन्होंने जब रहने के बाद जो है तो यहाँ पे अधोगति हो गई. यहाँ पे जो है तो कचरों के अंबार लगे हुए थे, यहाँ पे रोडों पे खड्डे थे, यहाँ पे जो है इंडस्ट्रीज बाहर चल जाती थी. ये तो खासदार इम्तियाज़ जलील साहब है जिन्होंने एयर कनेक्टिविटी के के ऊपर काम किया, इन्होंने जो है तो इंडस्ट्री लाने के ऊपर भरपूर काम किया. इन्होंने जो है समांतर वाहिनी जिस तरीके से यहाँ पर कोलैप्स हो गई थी, जो भ्रष्टाचार हुआ था, उसके खिलाफ में जो है तो खासदार इम्तियाज़ जलील साहब ने काम किया. आज ये है कि कम से कम छः महीने के बाद बोलो या साल भर के बाद पूरे घर, पूरे औरंगाबाद के शहर को और पूरे ग्रामीण को यहाँ है हर रोज़ जो दिन के चौबीस घंटे और हफ्ते के जो है तो सात दिन, तीन सौ पैंसठ दिन ऐसे जो है तो पानी मिलने जा रहा है.
ओके, काय सांगाल, तुमचं नाव काय आहे? तुम्ही पाठिंबा देण्यास
माझं नाव शेख सलमान आहे. मी शंभूनगर रहिवासी प्र रहिवासी आहे.
कशा पद्धतीनं पाठिंबा देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी आला?
इम्तियाज जलील साहेबाला आम्ही पाठिंबा देत आहे. त्यांचे जे काम लई जास्त भारी आहे आणि तीन वर्षामध्ये त्यांनी आमच्या औरंगाबाद शहराचा लई विकास केलेला आहे, म्हणून त्यांना आमच्या शंभूनगर वासियापासून त्यांना समर्थन आहे.
म्हणजे काय काय विकासाचे मुद्दे पार पडले असं तुम्हाला वाटतं जिल्ह्याभरामध्ये?
त्यांनी सं- संसदेमध्ये ते आपल्या आकाशवाणी सिग्नलचं ते पण एक उड्डाणपुलाचा एक मार्ग एक आम्हाला काढून दिलेला आहे आणि दुसरा पाणीची समस्या पण होती आणि एक आदर्श बँकमध्ये एक घोटाळा झालेला होता औरंगाबाद शहरामध्ये, ते पण छत्तीस करोडचं ते पण त्यांनी ते हे करून दिलेलं आहे आमच्या लोकांना.
काय वाटतं की या वर्षी कितीच्या लीडनं निवडून येतील?
यावर्षी ते पन्नास हजारच्या लीडवरून नि- निवडून येणार आहे अशी अपेक्षा अपेक्षा पण आणि मन मन मनापासून पण अपेक्षा आहे आमच्या.
अं, काय सांगाल एकंदरीत इम्तियाज जलील यांच्या कार्यकाळाबद्दल, कामाबद्दल?
काय ते पाणीचा प्रॉब्लेम आहे, ते इम्तियाज जलील साहेबच आपला प्रॉब्लेम सॉल्व करणार आहे सगळं.
फक्त तेच पाहिजे आपल्याला, पाणीचा प्रॉब्लेम सॉल्व करायला पाहिजे आणि इम्तियाज जलील साहेबच प्रॉब्लेम सॉल्व करायला पाहिजे फक्त.
जर आपण पाहिलं तर दोन हजार एकोणावीसला एम I am सोबत वंचित बहुजन आघाडी सुद्धा युती होती, त्यामुळं इम्तियाज जलीलांना मोठा मताधिक्य मिळालं होतं, पण आता परिस्थिती वेगळी आहे.
हो, परिस्थिती वेगळी आहे, पण पूर्ण दलित समाज जे आहे तर खासदार इम्तियाज जलील यांच्या जे पाठीशी पूर्णपणे ताकदीनं उभे राहिलेला आहे. तेच नाही, धनगर समाज, मराठा समाज, वंजारी समाज, जेवढे दलित पीडित समाज आहे ते सर्व जे आहे तर खासदार इम्तियाज जलील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. कारण की त्यांनी जे जातीपातीचं राजकारण हे सर्वसामान्य जे राजकारण आहे त्याला खिंडीर पाडलं, तर सर्वांना एकत्र घेऊन काम केलेलं आहे. या निमित्तानं जे आहे तर पूर्ण औरंगाबादची जनता त्यांच्याशी त्यांच्या पाठीशी आहे, पूर्ण समाज जे आहे तर त्यांच्या पाठीशी आहे आणि ते भारी बहुमतानं निवडून येणार आहेत.
काय सांगाल इम्तियाज जलील यांची कशा पद्धतीनं हवा जिल्हाभरामध्ये आहे?